श्री दिर्वादेवी प्रसन्न. मी गणेश Mamghadi, Mamghadi मंडळ विवाह मंडळाचा संचालक. Matrimony Matchmaker हे आमचे यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही वधूवर यांची स्थळांची माहिती प्रसारित करतो. काल आम्ही म्हटल्याप्रमाणे आजही आम्ही live येत आहे, पण काही वेळापूर्वी बरेच प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही जरा लेट live आलो आहोत. अजून आता कोणी live दिसत नाही आहे. live यावे. आज आम्ही काही वधूवर मुलांची माहिती देण्याचे ठरवले आहे. तर जरा आम्ही वाट पाहतो आहोत, जेणेकरून काही आमचे मेंबर सभासद live येतील आणि आम्ही आजचा हा live वधूवराची माहिती देण्याचा कार्यक्रम ला सुरुवात करू. Mamghadi vivah mandal गेले सोळा वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहे आणि कोकणस्थ समाजासाठी बरीच वर्ष कामही करत आहे. आपली एक शाखा कणकवली येथे सुरू केली आहे आणि त्याला आता दीड वर्ष ही पूर्ण झाली आहेत. तिथेही काही विवाह मंडळातून काही लग्न संपन्न झाली आहे.
आज आम्ही हाच विचार करून live आलो आहोत की रात्रीच्या टायमाला बरीच लोक ऑनलाईन असतील आणि येतील, हीच अपेक्षा आम्ही तुमच्याकडनं करत आहोत. पण अजून कोणी ऑनलाईन दिसत नाही आहे. एकच आमचं कोणी शुभचिंतक ऑनलाईन दिसतंय या मेंबर ज्याला खरं. पण आम्ही हाच अकरा दहा अकराच्या दरम्यान आम्ही रोज ऑनलाईन येऊन एकात दोन स्थळांची माहिती द्यायचा विचार केला आहे. आज आम्ही तरीसुद्धा, कारण हा व्हिडिओ नंतरसुद्धा दिसणार असल्यामुळे आज आम्ही एक दोघा मुलांची माहिती आपल्यापर्यंत देत आहे. matri I D number दहा सातशे सहा. हा वर मुलगा आहे. मुलाचा जन्म जन्मतारीख तीस डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी फोर, mumbai येथे जन्म झाला आहे. मुलाची रास वृश्चिक रास, रेवती नक्षत्र. मुलाची हाईट पाच फूट पाच फूट चार इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. मुलाचे एज्युकेशन बी सिव्हिल इंजिनियर. मुलगा एका कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये ॲज अ इंजिनियर म्हणून जॉब करतोय आणि मुलाचे वार्षिक उत्पन्न साडेपाच लाख रुपये आहे. मुलाचे गाव हरकुळ बुद्रुक आहे, कणकवली येथे, आणि मुलाचा मामा देवगड येथील आहे. मुलाच्या अपेक्षा आहे की मुलगा मुलगी पदवीधर असावी, नोकरी करणारी, सुस्वभावी, निर्व्यसनी आणि कुटुंब सांभाळणारी. हा मुलगा मुंबईमध्ये जोगेश्वरी येथे राहतो.
मुलगा दिसायला छान आहे. या मुलाबद्दल आपल्याला अधिक माहिती पाहिजे असल्यास आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही भेटेल. आता आम्ही त्या दुसऱ्या मुलाची माहिती आपल्याला देतो. मुलाचा matri I D number आहे दहा सातशे पाच. हा मुलगा राहायला अंधेरी येथे आहे. मुलाची जन्मवेळ पाच सहा म्हणजे पाच जून नाईन्टीन नाईन्टी वन. मुलाचा जन्म मुंबई येथेच झाला आहे. मुलाची रास कुंभरास, शतत शततारका नक्षत्र, चौथे चरण, आद्य नाडी आणि राक्षसगण. मुल हाही मुलगा बी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन मध्ये झाला आहे. मुलगा शासकीय कंपनी विमा कंपनीमध्ये सर्व्हिस करतोय आणि मंथली पगार त्याला पंच्याहत्तर हजार रुपये आहे. मुलाचे वडील सेवानिवृत्त आहे आणि मुलाच्या घरी म्हणजे मुलगा एकुलता एक आहे. मुलगा कुडाळ येथील आहे, म्हणजे मुलाचे गाव कुडाळ आहे आणि मुलाच्या मामाचे गाव आयनल. ह्या मुलाची अपेक्षा आहे की मुलगी पदवीधर असावी आणि नोकरी करणारी. अशी बरीच मुले आमच्याकडे नोंदणी आहेत. त्यातल्या काही आज काही मुलांची आम्ही माहिती आपल्याला वाचून दाखवत आहे. दहा सातशे नऊ मुलगा नाही सॉरी दहा सातशे दहा.
हा मुलगा मलाड पूर्व येथे राहतो. मुलाची जन्मतारीख आहे एकोणीस दोन नाईन्टीन नाईन्टी टू, जन्म देवगड. हा मुलगा टी वाय बी कॉम झाला आहे आणि ह्याचा व्यवसाय आहे. ह्याने आपल्या दोन गाड्या म्हणजे कार ओरा कं ओला कंपनीला लावून याचं मंथली इन्कम ऐंशी हजार रुपये आहे. हा मुलगा देवगड, याचे गाव देवगड आहे आणि मुलाची अपेक्षा आहे की मुलगी शिक्षित असावी आणि जॉब करणारी. आता आम्ही एका मुलीबद्दल म्हणजे वधू बद्दल माहिती देणार आहोत. मुलीचा matri number matri I D number जरा लिहिला गेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला मुलीची फक्त एक initially matri I D number देऊन माहिती देत आहोत.
M M G eight nine six. ही मुलगी मुंबईमध्ये राहते. मुलीची जन्मतारीख आहे आठ ऑक्टोबर नाईन्टीन एटी सिक्स, सिंहरास, मघा नक्षत्र. मुलीची हाईट आहे पाच फूट एक इंच, गोरावर्ण, मध्यम बांधा. मुलीचे शिक्षण आहे बी कॉम. ही मुलगी एक इन्शुरन्स कंपनीमध्ये ॲज अ जॉब करते आणि मा मासिक उत्पन्न आहे सत्तावीस हजार पर मंथ. मुलीच्या घरी तिचा एक भाऊ, आई वडील अशी छोटी फॅमिली आहे. आणि मुलीची अपेक्षा आहे की मुलगा किमान पदवीधर, सुशिक्षित, नोकरी आणि व्यावसायिक असला तरी चालेल. उत्पन्न बऱ्यापैकी चांगले असावे अशी त्या मुलीचे अपेक्षा आहे. आणि मुलगा अनुरूप तिला शोभून दिसणारा असावा. मुलगी दिसायलाही खूप सुंदर आहे, छान आहे, त्यामुळे त्या मुलीच्या तशा अपेक्षा आहेत. आज बरेच म्हणजे रात्री लेट झाल्यामुळे live फार कमी जण दिसतात आहे म्हणजे, आणि पण आम्ही हाच live येण्याचा टाईम ठरवला आहे. संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या वेळी दहा ते अकरामध्ये आम्ही live येण्याचं ठरवलं आहे. एकात दोन स्थळं तरी रोज द्यावी, म्हणजे आपल्याला नवीन अपडेट मिळत राहील. आणि आपल्याला काही क्वेरीज असेल तर आपण आम आमच्याशी संपर्क साधून ती क्वेरी दूर करू शकता. काही जणांचं असं हे आहे की आम्ही स्थळे दाखवत नाही, तर ते तसं नसतं. कारण काय आहे, आजकाल मुली नोंदणी फार कमी करतात. आम्ही आमच्या परीने स्थळं देण्याचा प्रयत्न करतो, पण मुलींची नोंदणी फार कमी असल्यामुळे आम्ही बऱ्याच मुलांना स्थळं देऊ शकत नाही आहे. आणि स्थळं दिलेली असतात ती त्यांना पसंत नसतात, त्याच्यात आमची काही चुकी नाही.
पसंती ही प्रत्येकाच्या याच्यावर अवलंबून आहे. आमच्याकडे जी स्थळं येणार, जी नोंदणी होणार, ती आम्ही आपल्यापर्यंत पोचवणार. पसंती नापसंती ही सर्वस्व तुमच्यावरती अवलंबून असेल, ही नोंद असावी. आम्ही कोणाला पैसे घेतो म्हणून त्यांना स्थळं दाखवत नाही असं काही लोकांचं मत असेल, पण आम्ही जो तुमच्याकडनं जी नोंदणी फी घेतो ती एक एक खर्च असतो, तो तुमच्यासाठी स्थळं दाखवण्यासाठी आम्हाला खर्च करावा लागतो. ऑफिस खर्च आहे, या जाहिराती आहेत, या बऱ्याच काही गोष्टी अशा असतात त्या त्याच्यातून हे करावं लागतात. पण काही लोकांचं असं मत आहे, आम्हाला बोलूनही दाखवतात काही लोक की पैसे घेतात, काही स्थळं दाखवत नाही. पण आमचंही मजबुरी आहे की खरोखर मुलं माझ्याकडे भरपूर आहेत, मुलींची नोंदणी फार कमी आहे. मुलींनी जर खरोखर नोंदणी केली तर बऱ्यापैकी चांगली चांगली मुलं आमच्याकडे आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की आणि आता सिंधुदुर्गामध्ये म्हणजे माझ्या सिंधुदुर्ग कणकवली शाखेमध्ये सिंधुदुर्गात राहणाऱ्या मुलांसाठी मी मुलींची नाव नोंदणी निशुल्क ठेवली आहे. तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा आणि तिथे आपल्या मुलीचे नाव नोंदणी करावे, जेणेकरून मी आम्हाला तुम्हाला चांगलेच चांगली स्थळे उपलब्ध करून दाखवू शकतो. आणि आता उद्या आपण पुन्हा भेटूच असेच live. म्हणजे मी तुमच्यासाठी जर जास्तीत जास्त उपस्थित राहिले, मी नोटिफिकेशन देत नाही आहे, पण मग कारण काय होतं आहे की मला कधी अवेलेबल होता येईल हे मला माहीत नाही. पण मी मोस्ट ऑफ the आता ठरवलं आहे की दहा ते अकरामध्ये ऑनलाईन येऊन एखादे दोन चार स्थळांची माहिती आपल्यापर्यंत द्यावी, म्हणजे आपल्यालाही, कारण हा व्हिडिओ आता live आहे पण उद्या उद्या तो आपल्या साईडवरती यूट्यूब चॅनलवर तो दिसणार आहे. त्यामुळे मला माहीत आहे की आपल्यापर्यंत ही स्थळांची माहिती पोहोचणार आहे. तर मी अपेक्षा करतो की उद्या जास्तीत जास्त हा व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त मुलं या मुली आणि पालक व्हिडिओ बघण्यासाठी उपस्थित राहतील आणि आपल्या मुलांसाठी योग्य तो जोडीदार निवडण्यास त्यांना मदत म्हणजे माझ्याकडनं मदत घेतील. चला तर उद्या भेटू. आजच्या पुरती इथे थांबूया आणि शुभरात्र करून मी हा व्हिडिओ इथेच संपवतो.